नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसानचे 18,000 रुपये व नमो शेतकरीचे 12,000 रुपये कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहेत व त्याचबरोबर नेमके का मिळणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायचे विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसान व नमो शेतकरी वार्षिक लाभ 12,000 रुपये मिळत असतो, पण डायरेक्ट तुम्हाला PM किसानद्वारे 18,000 व नमो शेतकरीद्वारे 12,000 रुपये का मिळणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण आहे की ज्या शेतकऱ्यांना इथून मागे जे काही नवीन रजिस्ट्रेशन केले त्यांना हप्ते मिळाले नव्हते त्यांना हे मिळणार आहेत. नेमके याची प्रोसिजर काय असणार आहे ते पाहूया. समजा आणि तर तुमचे हे डॉक्युमेंट पूर्ण पाहिजेत, त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट असतात ते पहा. समजा बेसिक गोष्ट म्हणजे की आधार कार्ड. आधार कार्ड जर अपडेट नसेल तर कुणाला कोणत्याच योजनेचे पैसे मिळत नाहीत. आधार कार्ड अपडेट करून KYC पूर्ण पाहिजे. त्यानंतर आपल्या बँक खात्याला जे काय तुमचे बँक खाते असतात त्या बँक खात्याला आधार कार्ड लॉईन म्हणजे की जॉईन पाहिजे, लिंक पाहिजे. जर नसेल तर तुमचे DBTद्वारे पैसे पाठवल्यानंतर खात्यावर येत नाहीत. त्यानंतर तिसरं काम म्हणजे की तुमची जी काही लँडची प्रॉब्लेम आहे, तुम्ही जी काही PM किसानसाठी सातबारा लावलेली आहे ती अपडेट करायला आलेली आहे का, किंवा ती लँडची प्रॉब्लेम तुम्हाला PM किसानसाठी दाखवित आहे का, हे पाहायचं आहे. आणि त्यानंतर PM किसानसाठी डबल पुन्हा आपली सातबारा होर्डिंग लावून ती लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरी महत्त्वाची प्रॉब्लेम म्हणजे की फार्मर ID. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला काम पडणार आहे आणि ही फार्मर ID PM किसान नमो शेतकरीसाठी अत्यंत बंधनकारक करण्यात आली. तर ती फार्मर ID खूप महत्त्वाची आहे, जी की तुम्ही काढून घ्यायला लगेच काढून घ्यायला लागते. ती म्हणजे की लवकरात लवकर काढून घेतल्यानंतर तुम्हाला पीक विमा असो, नमो शेतकरी असो, लाडकी बहीण असो किंवा इतर शेतकरी योजना असो, त्यासाठी ही फार्मर ID लागणार आहे. तुम्हाला फार्मर ID, तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला फार्मर ID लागतीच हे म्हणलं तरी चालणार. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर ID, त्यानंतर तुम्हाला हे PM किसानचे 18,000 रुपये आणि नमो शेतकरीचे 12,000 रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता पाहूया ह्या कोणा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे PM किसानचा 18वा, 19वा किंवा PM किसानचा 15वा, 16वा हप्ता राहिलेला आहे, तिथून जे काही हप्ते राहिले ते पैसे मिळणार आहेत. त्यानंतर काही शेतकऱ्यांचा रजिस्ट्रेशन केलं तसे एकही हप्ता आला नाही, त्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर नमो शेतकरीचे रजिस्ट्रेशन केले तसे पैसे एकही रुपया नाही आला, त्या शेतकऱ्यांना हे 12,000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जे काही सलग पैसे मिळत आहेत पण अचानक तुमचे 2-3 हप्ते बुडाले असतात, ते पैसे तुम्हाला आता मिळणार आहेत. नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो, अशा प्रकारे सरकार हे जे काही खड्डे होते तुमचे ते भरून काढण्याचं काम करीत आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. पण शेतकरी मित्रांनो, तुमचे हे डॉक्युमेंट पूर्ण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला योग्य लाभ योग्य टायमाला मिळून जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात की 18,000 रुपये काय म्हणतात 12,000 रुपये कशी. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तुमचे जे काही हप्ते झालेले आहेत त्यातला तुम्हाला एकही हप्ता न मिळू द्या आणि तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असू द्या, तुम्हाला इथून मागचे नमोचे सातही सात हप्ते तुमच्या खात्यावर जमा होतात आणि पीएम किसानचे जे काही 20 हप्ते जमा आहेत ते 20ला 20 हप्ते तुमच्या खात्यावर जमा होणार. अशा प्रकारची केंद्र सरकारद्वारे जाहीर जार काढण्यात आलेला आहे, ज्या जारची अंमलबजावणी लवकरात लवकर होणार आहे. हे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचण्याचे काम केले मी. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, पाहुण्यांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते पीएम किसानचे लाभार्थी असाल तर त्यांना माहिती मिळेल. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.